श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दहा एप्रिल रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तर या दिवशी आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण अवश्य करत असतो, परंतु त्याचे काही नियम आहेत. त्याचप्रमाणे जे नियमांचं आपण पालन करणे खूप आवश्यक आहे, त्यामुळेच आपल्याला व्रताचे फळ हे मिळणार आहे. परंतु आपल्याकडनं नकळत काही अशा चुक्या होत असतात तर त्यामुळे व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही. तर असे कोणते नियम आहेत तर ती संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध तृतीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये बुधवार दहा एप्रिल रोजी आहे. श्री स्वामी समर्थ उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयाचा तूच दत्त, सुमतीचा तूच त्रिपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. ते मंगळवेढ्याहून पहिल्यांदाच जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्ठ्याहत्तर अनल नाम संवत्सरे रविवार दिनांक सहा एप्रिल अठराशे छप्पन हा होता. दत्तात्रयाचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा दहा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे बुधवार रोजी प्रकट दिन आहे. आपल्या प्रापंचिक अडचणीचे समस्याचे निवारण करण्यासाठी तसेच सर्वात महत्त्वाचे स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी प्रत्येकाने स्वामी चरित्र सारामृत अवश्य करावे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पारायण केले देखील आहे, परंतु काही सेवेकरी आपल्याला नव्याने जोडलेले आहे साठी म्हणूनच सर्वांसाठी स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे, हे पारायण करत असताना कोणते साधे सोपे नियम पाळावेत, पारायणाची पूजा मांडणी कशी करावी, पूजा कशी करावी, उद्यापन कसे करावे, वाचन कसे करावे, ही सर्व माहिती आपण आज बघणार आहोत. स्वामी चरित्र सारामृत पारायण ज्या घरामध्ये सुरू असतं त्या ठिकाणी ही पारायण ऐकण्यासाठी स्वतः स्वामी महाराज येतात. समर्थांच्या दर्शनाची अनुभूती अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी चरित्र सारामृत पारायण नुसत्या मनोकामना पूर्ण होत नाही तर श्री स्वामी समर्थ दर्शनाचा साक्षात्कार देखील होतो.
त्यामुळे स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना खूप नियम पाळावे लागतात. शंका भीती मनात न ठेवता श्रद्धेने या दिव्य स्वामी चरित्र सारामृत पारायण करा. आपल्यापैकी ज्याच्या ज्याच्या मनात असं आला आहे की स्वामी चरित्र सारामृत पारायण करावे, नियम फार आहेत का तुमच्या मनात आला आहे म्हणजे स्वतः महाराजांची स्वामी महाराजांची इच्छा आहे की तुम्ही हे पारायण करावे. त्यामुळे मनात कुठलीही शंका भीती न ठेवता हे पारायण तुम्ही अवश्य करा. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणची पद्धत स्वामी भक्त कवी विष्णू बळवंत थोरात यांच्या मार्गदर्शनानुसार पारायण कधी करावे, तसेच श्रींच्या भक्तीला आणि सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. म्हणजे बघा, दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना तीन दिवसाचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करायचे आहे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार पूर्ण पोथीचे तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायण करावी किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. पारायणाची वेळ सकाळी स्नान नंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. पारायणाची पद्धत तर वेळ ही निश्चित केल्यास उत्तम. स्नान करून शुद्ध वस्त्रे नेसावी, मस्तकी गंध लावावा, नित्याची देवपूजा करावी, कुलदैवत, इष्टदैवत, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे, वडीलधाऱ्यांना वंदन करावे. तसेच बघा, पारायणाची व्यवस्था तर चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून ठेवावे, त्यावर श्री स्वामींची तस्वीर आणि मूर्ती ठेवावी, रांगोळी काढावी, समई लावावी, गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करावी. गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथीचीही पूजा करावी. पारायण आसनावर बसून श्री नाव आणि पोथीला वंदन करून आणि अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्या समोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालेल असताना साजूक तुपाचा दिवा अखंड लावावा. पारायणानंतर वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावी. उदबत्ती आणि धूप ओवाळावे, वंदन करावे, नैवेद्य दाखवावा आणि सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. पारायणाच्या शेवटच्या दिवशी ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. पारायणासाठी आवश्यक नियम तर बघा, सकाळी स्नान नंतर नित्य देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. तसेच बघा, स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि मस्तकी गंध लावायचा आहे. आपले कुलदैवत, इष्टदैवत, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. यांना वंदन करावे. आसनावर बसून श्रींचे नाव आणि पोथीला वंदन करून शांतपणे वाचन करावे. पारायण चालले असताना साजूक तुपाचा अखंड दिवा लावावा. वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावी. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. वाचन करताना करताना मन एकाग्र ठेवावे. इतर विचारांना दूर ठेवावे. शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण करताना भक्तिभाव भावाने वाचन करावे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. पारायण काळात सदाचाराने राहावे. ब्रह्मचर्य पाळावे. वादविवाद, भांडण, तंटे टाळावेत. श्रींचे नामस्मरण करावे. या चरित्र कथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावे. तसेच बघा, महिलांना मासिक पाळीच्या काळात महिलांनी पारायण करणे टाळावे. जर पारायण चालू असेल आणि मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवावे आणि शुद्ध झाल्यानंतर पुन्हा सुरू करावे. या काळात श्री स्वामींच्या नामस्मरणावर आणि चरित्र कथांच्या वाचनावर लक्ष केंद्रित करावे. तर पहा, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथ इतका प्रभावी आहे की याचे फायदे खूप आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे फलश्रुती पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजय प्राप्त आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायामध्ये यश प्राप्त होत असते. मन शांती आणि समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मकता विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. आरोग्य, शिक्षण, नोकरी, लग्न, मालमत्ता, फलश्रुती मिळण्यासाठी किती दिवस पारायण करावे असा देखील तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. तसेच बघा, रोग बरे होण्यासाठी पारायण केल्याने रोग बरे होण्यास मदत होते. म्हणजे गंभीर आजारामध्येही पारायणाचा लाभ मिळू शकतो. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्याने रोगमुक्तीचा शक्यता वाढते. तसेच बघा, शिक्षणात प्रगतीसाठी सात पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढवण्यास मदत होते. अभ्यासात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. विवाह आणि नोकरीसाठी एक पारायण केल्याने विवाह आणि नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढत असते. नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. स्थावर मालमत्तेच्या कामासाठी सात पारायण केल्याने स्थावर मालमत्तेच्या कामामध्ये यश मिळते. मालमत्ता खरेदी, विक्री आणि भाड्याने देण्यासंबंधी अडचणी दूर होतात. मालमत्तेच्या विव विवादामध्ये न्याय मिळण्यासाठी मदत होते. स्वामी समर्थ सारामृत पारायण हे व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणणारे एक प्रभावी साधन आहे. विश्वासाने पारायण केल्यास आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि सामाजिक जीवनात समृद्धी आणि उन्नती प्राप्त होते. तर पहा, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, खूप प्रभावी असा ग्रंथ आहे आणि याचे फायदे देखील भरपूर आहेत, ते आपण पाहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणत्या चुका आहेत त्या टाळायच्या आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.